सर्वांना सस्नेह नमस्कार. माझा गाव माझी बातमी या सदरामध्ये पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, जवळजवळ दहा वर्ष झाली आपल्या सासकल ग्रामपंचायतच्या वतीनं कुठलंही विधायक विकासाचं काम झालेलं नाही. आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर खऱ्या अर्थानं या ठिकाणी कामं दर्जेदार होणं हे गरजेचं असताना सुद्धा आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आपल्या आमराई तलावाच्या खालच्या बाजूला एक बंधाऱ्याचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. जवळजवळ लाखो रुपये म्हणजे जवळजवळ एक कोटीच्या जवळपास रक्कम त्या बंधाऱ्याच्या कामासाठी गेलेली आहे. खरं तर हे बंधारे असतात कशासाठी? याला आपण जलसंधारणाची कामं म्हणतो. या बंधाऱ्यामध्ये पाणी साठवलं जातं, त्या पाण्याचं पर्क्युलेशन होऊन शेतकऱ्यांच्या शेतजमिनीसाठी ज्या काही विहिरी आहेत पाण्याची पातळी वाढावी यासाठी या बंधाऱ्यांची निर्मिती केली जाते आणि लाखो रुपयावरती खर्च केले जातात. पण दुर्दैवानं आता जो काही बंधारा झालेला आहे त्या बंधाऱ्याचं ग्रामसेवक, सरपंच आणि त्यांचे जे काही सदस्य आहेत या सर्वांनी काम पूर्ण झालेल्याचा दाखला संबंधित कंत्राटदाराला तो दिलेला आहे असं मला समजलेलं आहे. पण वास्तविक पाहता या बंधाऱ्याला ज्या तर दर्फा बसवलेल्या आहेत त्या दर्फातून कुठल्याही स्वरूपाचं पाणी त्या बंधाऱ्यात राहतच नाही. ते सगळं आलेलं पाणी त्या दर्फाच्या मधून वाहून जाते आणि मध्यभागामधून सगळं पाणी खाली ओढ्याला वाहून जात असल्यामुळं हा जो काय लाखो रुपये, जवळजवळ एक कोटभर रुपये जो खर्च झालेला आहे हा एकदम पाण्यात गेलेला आहे असं म्हटलं तर हरकत नाही. यावेळी सरपंच असतील, सदस्य असतील, ग्रामसेवक असतील या सर्वांनी एक तातडीनं कॉन्ट्रॅक्टदारला संबंधित जो कोणी आहे त्याला बोलवून घ्यायला पाहिजे होतं आणि त्या बंधाऱ्याचं लिकेज जे आहे, जे पाणी साठतच नाही, त्या तर्फांमधून पाणी बाहेर निघून जाते. जर अशा स्वरूपाची कामं जर त्यांनी केली असतील तर त्याला बोलवून घेऊन त्याला नोटीस देऊन हे सगळं काम पूर्ण झाल्याशिवाय काम पूर्ण झालेल्याचा दाखला या ठिकाणी देणं गरजेचं नव्हतं. पण दुर्दैवानं पैशाच्या काय तडजोडी झाल्यात का असा प्रश्न या सगळ्या कृत्यांवरून निर्माण होतोय. मला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचंय, काय संबंधित जो कॉन्ट्रॅक्टदार असेल त्यानं जर काम निकृष्ट दर्जाचं केलं असेल तर ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, संबंधित सदस्य असतील यांनी या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्टदाराला काम पूर्ण झालेल्याचा दाखला कशाच्या आधारे दिला? या ठिकाणी आम्ही तिथले लाभार्थी, आम्ही तिथले शेतकरी आहे, या बंधाऱ्यामुळे आमचं शेतजमीन त्या बंधाऱ्याला लागू नये. परंतु या सगळ्या गलथान कारभारामुळं मागील दहा वर्षामध्ये सरपंच आणि त्यांच्या सगळ्या सदस्यांनी आणि या ठिकाणी सत्तारूढ गटानं गावचं कोणतंही विधायक विकासाचं काम हे चांगल्या दर्जाचं गुणवत्तापूर्ण केलेलं नाही, याच्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी मला विरोध म्हणून मी विरोध करत नाही. ज्याला कुणाला बघायचं असेल त्या बंधाऱ्यावरती यायचंय.
त्या ठिकाणी त्या तर दर्पा बसवलेल्या, त्या दर्पातून सगळं पाणी खाली निघून चाललेलं आहे आणि मध्यभागामध्ये लिकेज आहे, अनेक ठिकाणावरून पाणी सगळं निघून जाते. मग असं होत असेल तर मग गौंड्याच्या मळ्यातल्या शेतजमिनीचा असेल किंवा आमच्या बौद्ध समाजाच्या ज्या जमिनी आहेत, या जिथं विहिरी आहेत त्या विहिरीला पाण्याचं पर्क्युलेशन कसं होणार आहे? म्हणजे शासनानं एवढी मोठी रक्कम या ठिकाणी देऊन या ठिकाणी देऊन त्याचा काय उपयोग झाला, या असा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळं संबंधित ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, त्यांचे सदस्य असतील, यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. तुम्ही कोणा कोणत्या आधारे संबंधित कंत्राटदाराला काम पूर्ण झालेल्याचा दाखला दिला, त्याचं या ठिकाणी उत्तर सरपंचांनी, त्यांच्या सदस्यांनी आणि ग्रामसेवकांनी दिलं पाहिजे. जरी या ठिकाणी तुम्ही स्पॉट पाहणी करायला पाहिजे, तुम्ही सगळे सदस्य, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, तुम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन बघायला पाहिजे की हे जे काय काम झालेलं आहे ते दर्जेदार झाले का, दर्पा बसवल्या त्या व्यवस्थित बसवल्या गेल्यात का, तिथून संपूर्ण पाणी खाली लिकेज होतंय का, आणि होत असेल तर त्याच्याकडून ते करून घेणं आणि सगळं काम पूर्ण झाल्यानंतर लिकेज निघाल्यानंतर त्याला तशा स्वरूपाचा काम पूर्ण झाल्याचा दाखला देणं हे या ठिकाणी रितसर होतं. परंतु तसं न करता म्हणजे याच्यामध्ये आर्थिक तडजोडी केल्या गेल्यात का असा प्रश्न निर्माण होतोय. सासकल जन आंदोलन समिती आम्ही या ठिकाणी शांत नाही, आम्ही आमचं लक्ष चांगल्या गोष्टीवरती आहे, आम्ही लक्ष ठेवून आहे, तुम्हाला चांगलं काम करण्याला आम्ही मुभा दिलेली आहे. परंतु तुम्ही सुधारण्याचं काय म्हणजे म्हणतात ना, सुमजाळाला पण पेळ सुटत नाही, अशा तऱ्हेची अवस्था तुमची झालेली आहे. कारण तुम्हाला जी भस्म्या झालाय, खायचं जे काय सुरुवात झालेली आहे तुमच्यात, ते तुमची काय खायची सुरुवात जी काय झाली ती कमी झालेली नाही. गाव या ठिकाणी डब्यात गेलं तर चालेल, पण तुमची पोटं मात्र भरली पाहिजेत. कोण कॉन्ट्रॅक्टदार आहे, त्यानं लाखो रुपयाचं या ठिकाणी काम केलं, एक एक कोटभर रुपये जर शासनानं त्या ठिकाणी दिलं तर त्या बंधाऱ्यात पाणी साठायला नको का? शेतकऱ्यांच्या शेतजमिनीला पाणी कसं मिळणार आहे? पर्क्युलेशन कसं होणार आहे? विहिरीला पाणी कधी वाढणार? पाण्याची पातळी वाढण्याऐवजी त्या ठिकाणी सगळंच पाणी जर ओढ्याला वाहून गेलं तर त्या बंधाऱ्याचा उपयोग काय? त्यामुळे हा जो काही खर्च या ठिकाणी केलेला आहे तो पाण्यात गेलेला आहे. आणि म्हणून संबंधित ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, त्यांचे सगळे सदस्य असतील, ज्यांनी हे द्यायला लावलं त्या संबंधित बॉडीचा जो काही ठराव असेल तो ठराव सुद्धा कर, ठरावावरती सह्या करणारे सगळेच दोषी आहेत, म्हणून त्यांच्यावरती कारवाई व्हावी. ह्या एवढ्या येणाऱ्या दोन चार दिवसात जर याच्यावरती योग्य ह्या लोकांवरती ज्यांनी या ठिकाणी उतारा देते, ग्रामसेवकांनी उतारा का दिला? ग्रामसेवकाचं काम नाही का स्वतः जाऊन त्या ठिकाणी बघणं? सरपंचांना सांगायचं तुम्ही या ठिकाणी काम पूर्ण झालेला दाखला द्या म्हणताय, तुमचे सदस्य म्हणताय द्या, मी दाखला द्यायला माझी हरकत नाही, पण तुम्ही माझ्याबरोबर चला, प्रत्यक्ष त्या ठिकाणी स्पॉट पाणी करू, त्या ठिकाणी पाणी राहतंय का, लिकेज आहे का, दर्पा व्यवस्थित बसवल्यात का, पाण्याचा साठा होतोय का, हे बघण्याचं काम ग्रा-, ग्रामसेवकाचं नाही, हे बघण्याचं काम सरपंचाचं नाही, हे बघण्याचं काम त्या ठिकाणी सत्तारूढ गटाच्या स आणि विरोधी गट असतील सगळ्या सदस्यांचं नाही का?
का शेतकऱ्यांनी फक्त शेतकऱ्यांनी ते शेतकऱ्यांच्या पानं तोंडाला पुसायचं हे बंद करा. या ठिकाणी कशी कामं होणार, कसं गावचा विकास होणार? या ठिकाणी मला एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचंय, संबंधित कॉन्ट्रॅक्टदार असेल, ग्रामसेवक असेल, सरपंच असतील, सदस्यांनी तातडीने जर त्याचा निर्णय नाही झाला तर त्याच्या विरोधात सासकल जन आंदोलन समिती आंदोलन उभारेल. उपोषणाचा इशारा आम्ही याच्या या माध्यमातून देतोय. म्हणजे कॉन्ट्रॅक्टदारला त्याचं या ठिकाणी वर्षभर त्याचं दायित्व त्याच्याकडे असते, वर्षभर ते काम टिकलं पाहिजे, वर्षभर त्याच्यामध्ये पाणी टाका साठा टिकला पाहिजे. पण पहिल्या दिवसापासून हे बंधाऱ्याचं काम चालू असल्यापासून हे निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे आणि त्यामुळे सगळं पाणी निघून जात आहे. त्या बंधाऱ्याचा शेतकऱ्यांना कोणत्याही स्वरूपाचा उपयोग होत नाही. तर असं जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी कायद्याच्या कचाट्यामध्ये घ्यावं लागेल. आर्थिक तडजोडी जर तुम्ही काय करत असाल आणि त्याच्यामध्ये सरकारचा पैसा आहे, हा जनतेचा पैसा आहे, हा काय तुम्ही तुमच्या खिशातून पैसा देत नाही आणि तुमच्या शेतजमिनी तिथं नसतील पण त्या ठिकाणी गोरगरिबांच्या शेतजमिनीला त्या बंधाऱ्याचा फायदा होणार आहे आणि म्हणून त्या ठिकाणी तो बंधारा घेतलेला आहे. पण दुर्दैवानं काम पूर्ण होण्याच्या अगोदर काम पूर्ण हो झालेलं आहे, पण काम पूर्ण होत असताना ते त्या गुणवत्तेचं झालंय का, पाणी साठा टिकतोय का, लिकेज झालंय का, दर्पा व्यवस्थित बसवले गेलेत का, हे पाणी करणं हे कोणाचं काम आहे? तर हे काम दुर्दैवाने या ठिकाणी काम पूर्ण झाल्याचा दाखला दिला असं मला समजलेलं आहे. हे जर झालं असेल तर संबंधितावरती आम्ही कायदेशीर कारवाईचा सुद्धा विचार करतोय. आणि या ठिकाणी मग ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, त्यांचे सदस्य असतील, ज्यांनी कुणी या ठिकाणी सांगितलं, आम्ही शेतकरी आहे, आम्ही काय कोणाचा विरोध म्हणून विरोध करत नाही. मी स्वतः त्या ठिकाणी बंधाऱ्याला लागून माझी स्वतःची शेतजमीन आहे आणि मग या जर बंधाऱ्याचा आम्हाला फायदा होणार नसेल तर अशा स्वरूपाची कामं या ठिकाणी बंधाऱ्याची कामं होऊन त्याचा गावाला जर शेतकऱ्यांना जर फायदा नसेल आणि तुम्ही लोक त्याच्यावरती टाळूवरचं लोणी खाणार असाल तर हे अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. तुम्हाला इलेक्शन लढवायची, तुम्हाला निवडून यायचंय, तुम्हाला सत्ता पाहिजे, पण कामं दर्जेदार करायला नको आणि सगळं खापर मात्र सासकल जन आंदोलन समितीच्या नावानं फोडायला पाहिजे. आम्ही तुम्हाला विधायक विकासाच्या कामाला विरोध केला नाही. जर या ठिकाणी विरोधी पक्षाच्या सदस्यांनी सांगितलं होतं की या ठिकाणी ते लिकेज आहे, त्या ठिकाणी दर्पा व्यवस्थित बसवल्या गेल्या नाहीत, काम पूर्ण झालेल्याचा दाखला देऊ नका, तर ग्रामसेवकांनी कोणत्या आधारावर त्यांना तो उतारा दिलेला आहे, तो काम पूर्ण झालेल्याचा ना या ठिकाणी दाखला दिलेला आहे, याचं उत्तर हे द्यावं लागेल. आणि आम्ही लक्ष ठेवून आहोत. कोणतंही काम या ठिकाणी बोगसगिरीनं जर कराल आणि त्यात जर भ्रष्टाचार करून तुमची पोटं भरत असाल तर आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून इशारा देतोय, हे वेळीच सुधरा, नाहीतर आम्हाला कायदेशीर मार्गाचा वापर करावा लागेल. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.